Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज पंतप्रधान मोदींचा पुणे शहरातील दौरा रद्द झाला. या दौऱ्यात मेट्रो कार्यान्वित होणार होती, तसेच विविध विकास कामांचं भूमिपूजन होतं. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद घेत पंतप्रधान मोदींना वीस प्रश्न विचारणार आणि आंदोलन करणार अशी भूमिका घेतली होती. सदर पत्रकार परिषद आमदार रवींद्र धंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, महिला अध्यक्षा संगीता शिवारी आणि इतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. पाहुयात काँग्रेसची पत्रकार परिषद.
तिने काल सुद्धा ज्या वेळेला म्हणजे अगोदरच मोदीजींचा दौरा ठरलेला असताना पूर्वी पहिलंच जर मेट्रोला विलंब झालेला आहे, जे मेट्रो तीन वर्षापूर्वी परिपूर्ण झालं पाहिजे होतं त्याला आठ वर्ष लागली. आम्ही आंदोलन ह्यासाठी उभं नाही केलं कारण पुणे शहरामध्ये विकासाच्या मुद्द्याला आडवं जायचं नाही आणि पुणे शहराला मेट्रो मिळावी. आम्ही परत एकदा सांगतो की त्यांची आज आम्ही वाट पाहणार आहोत. ऑनलाईन जरी त्यांनी केलं पण मेट्रो ही आजच्या आज पुणे शहराला मिळाली पाहिजे. आज जर मेट्रो कार्यान्वित झाली नाही तर उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही त्याचं औपचारिक उद्घाटन करू आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना ती मेट्रो रन करण्याची विनंती करणार आहोत. त्यांनी तसं केलं नाही तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन उद्यापासून सुरू होईल. आम्ही तेच सांगतोय, जर त्यांनी सुरू झाली नाही जर सांगितलं तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन सुरू होईल. ज्येष्ठ नागरिकाचे असते, पुणे शहरातले ज्येष्ठ नागरिक जो आजच्या तारखेमध्ये ट्रॅफिकमध्ये खूपच बाधित आहे त्या व्यक्तीच्या हस्ते.
ज्या शासन त्यांच्याकडून टॅक्सेस घेते आणि ह्या टॅक्सेस घेऊन सुद्धा त्यांना सुविधा न मिळाल्यामुळे ह्या सगळ्या कंपन्या पुण्याच्या बाहेर चालल्यात आणि याचा द्वेष सगळा सरकारचा आहे, केंद्र सरकारचा आहे. आता आपण बघितलं असेल याच्यामध्ये पिंपरी चिंचवडला छत्रपतींच्या पुतळ्याचं पायाभरणी झाली, पुतळा बसवायची वेळ आली आणि त्या ठिकाणी परत असं आलं की तो पुतळा सगळ्या इमारतीकडनं झाकला जातोय आणि म्हणून तो पुतळा काढून आता दुसरीकडे बसवायचा दुसरा टेंडर काढलाय, ते आपल्याला माहिती असेल. आणि त्याचा ठेकेदार हा आपण जो पुतळ्याचं उद्घाटन केलं ना की लोकल ठेकेदार, ड्रेनेजचा ठेकेदार, त्याला कुठली माहिती नाही, असा गावडे नावाचा ठेकेदार आहे, म्हणजे त्याचा नाव गावडे असू शकतो, पण हा ठेकेदार ड्रेनेजचा ठेकेदार काम करतोय आणि करोडो रुपयाचे पैसे त्यांनी खिशात घातलेत. तो पुतळा बदलायची वेळ पलीकडे आली, अशी परिस्थिती. आणि तिसरा एक प्रश्न महत्त्वाचा आहे की तो गांभीर्याने तुम्ही घेतला पाहिजे. जे आपलं वडूल आता उद्घाटन होतंय तो ठेकेदार बी तोच आहे, म्हणजे ज्या पद्धतीने तो ठेकेदार जो मॅनेज करून आणलाय त्याच्यामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त त्या कामाचं टेंडर, तो ठेकेदाराची तपासणी करा. तो ठेकेदार बी लोकल ठेकेदार आहे, त्याला कुठले त्याच्यामध्ये ज्ञान नाही की पुतळा कसा बसवला पाहिजे, त्याचा चौथारा कसा बसला पाहिजे, त्याला कुठला आकार दिला पाहिजे. तर तो ठेकेदार सुद्धा एका आमदाराचा ठेकेदार आहे आणि त्याची कामं तुम्ही बघितली तो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. आज संभाजी महाराजांच्या अस्मितेला हा भ्रष्टाचार करणारा ठेकेदार जाणार आहे आणि हा ठेकेदार कोणाचा आहे ह्याचाही शोध मोदी साहेबांनी घेतला पाहिजे. नाहीतर ती जी आत्ता पुतळ्याची परिस्थिती झाली तीच परिस्थिती त्या ठिकाणी घडवणार आहे आणि याची तपास झाला पाहिजे. आता आम्ही आमचे अध्यक्ष आहेत, आम्ही त्याच्याशी बोल त्याच्यावर बी त्यांच्याशी चर्चा करू. वेळ पडला तर वडूला सुद्धा आम्ही जाऊन आमची भूमिका, आमची अस्मिता, आमचं जे तेजस्वी आमचा विचार असणारे छत्रपती त्यांच्या ठिकाणी जर भ्रष्टाचारी माणूस जाऊन काम करणार असेल आणि जे काम दहा रुपयाचे त्या कामाला वीस रुपये, म्हणजे त्यामध्ये बी त्या आमदार मॅनेज करून त्यामध्ये बी पैसे खातात अस्मितेमध्ये आमच्या. हे मोदी साहेबांनी आम्हाला उत्तर दिलं पाहिजे, नाही ते उत्तर आम्ही आता मोदी साहेबांनी नाही दिलं तर प्रशासनाच्या अधिकाऱ्याचं मंडळ धरून आम्ही त्याला उत्तर विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून या पत्रकार परिषदेला.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.